की या विहारामध्ये, आपल्या तक्षशिला विहारामध्ये, सातारा परिसरामध्ये श्री Ashok Tingote सर व आमचे मोठे बंधू भगवान राऊत सरांनी अतिशय चांगला सर्व उपक्रम राबवला. इथे सर्वांना एकत्रित करून या विहारामध्ये दर रविवारी जमा होऊन एक प्रवचन किंवा एक मार्गदर्शन करतात, त्याबद्दल मला खरंच त्यांचा अभिमान वाटतो. मी दामातर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच त्यांनी आम्हाला आपल्याला सेवाची आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आजपासून आम्ही डॉक्टर आंबेडकर मेडिकल्स असोसिएशन, जे आमचं डॉक्टर आंबेडकर मिशन हॉस्पिटल आहे, त्याच्यामार्फत दर रविवारी आम्ही 11 ते 1 इथे आपली आरोग्य सेवा देणार आहे. ते संधी दिल्याबद्दल मी या विहाराचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो व आम्हाला पुढील कार्यक्रम पुढच्या विहारामध्ये झाल्याबद्दल मी जास्त काही बोलू इच्छित नाही. ऑलरेडी आमचे ज्येष्ठ गुरुवर्य डॉक्टर राजेंद्र अंकुशे सरांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. त्यांनी मागील 30-35 वर्षामध्ये जे अनुभव त्यांना आलेले आहेत ते अनुभव त्यांना आपल्याला सांगितलेले आहे आणि खरंच ही अशी विदारक परिस्थिती आपल्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आपल्या समाजामध्ये निर्माण झाल्यामुळे आपले लोक व्यसनित होत आहेत, दुसऱ्या कारणं होत आहेत. अशा वेळेस आपण सर्व समाज, जे आपण शिक्षित समाज आहोत, जे जागरूक आहेत, अशा लोकांना त्यापासून दूर करण्यासाठीच हे आम्ही आमचं मिशन, आमच्या डॉक्टर आंबेडकर मिशन हेच ते आमचं मुख्य हेतू आहे की जे आपले लोक व्यसनाकडे वळत आहेत त्यांना त्या व्यसनापासून दूर करून चांगलं शिक्षण, चांगलं घरातलं संस्कार त्यांना मिळो व आपल्या धम्माचं पूर्ण कार्य पुढे जावं. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते की मी पूर्ण भारत किंवा पूर्ण जग बौद्धमय करेल, त्या पद्धतीने आपला सर्वांचा सहभाग लाभो, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध.
साधू साधू साधू. यानंतर मी सन्माननीय राऊत सरांना विनंती करेल की त्यांनी अध्यक्षीय भाषणाचा समारोप करावा. तत्पूर्वी डॉक्टर साहेबांनी अत्यंत नम्रपणे सांगितलं की आम्हाला संधी दिली. सर, तुम्हाला संधी नाही तर हे तुमचं कार्य बघून तुम्हाला आम्ही अगदी सल्यूट करतो. अत्यंत मोठी टीम सरांसोबत आहे, तब्बल 400 डॉक्टर आणि सगळे तज्ज्ञ आहेत. MD आहेत, MS आहेत, डेंटिस्ट आहेत, त्याचसोबत पिडियाट्रिशियन आहेत. आणि हे कार्य देर आहे दुरुस्त आहे, फार मोठं कार्य होतं आहे तुमच्या हातून आणि तुम्ही सेवा देत आहेत. रुग्णाची सेवा, जो रुग्णाची सेवा करतो तो भगवंत म्हणतात माझी सेवा करतो. तर हा मोठा उपक्रम आपण चालू केलेला आहे. या कामासाठी तुम्हाला अगदी शुभेच्छा आहेत. शुभेच्छाच नाहीत तर आमचं तन मन धनाने तुम्हाला सहकार्य असेल सगळ्या समाजाचं. आणि मध्यंतरी गेल्या रविवारी आपण सगळ्या टीमचा सत्कार केला आणि त्या अनुषंगाने आपल्यामधून काही 500-500 रुपये देखील दानदात्यांनी दिलेले आहेत.
आणखीन काही लोकांना, राहिलेले उर्वरित लोकांना दान करायचं असेल तर या चांगल्या कामासाठी दान करावं असं मी अपील करतो आणि सन्माननीय राऊत सरांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषणाने समारोप करावा. धन्यवाद.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंते, उपस्थित सन्माननीय डॉक्टर, बौद्ध उपासक उपासिका,
बोला.
आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मेडिकोज असोसिएशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रमोद दुथडे तसेच त्यांची टीम आहे, सोबत आमचे वरिष्ठ डॉक्टर प्राध्यापक राजेंद्र अंकुशे सर आहेत. बाहेरगावी बदली असल्यामुळं ते थोडेसे कमी वेळ देतात, पण याच्यानंतर त्यांचा वेळ जास्त मिळेल अशी आपण अपेक्षा धरूया. अतिशय चांगल्या पद्धतीनं बौद्ध समाजाचं आरोग्याचा विचार करणारे असे हे डॉक्टर्स आहेत. मी डॉक्टर न म्हणता यांना देवदूत म्हणेन की सरांनी सांगितलं की जे जनतेची सेवा करतात, सगळ्यात मोठं जर काही असेल तर आरोग्य आहे आणि हे आरोग्य कसं आपल्या समाजाचं चांगल्यात चांगलं राहिलं पाहिजे, समाज सुदृढ राहिला पाहिजे, निरोगी राहिला पाहिजे, शारीरिक आणि मानसिक असे दोन्ही पद्धतीनं समाज सुदृढ राहिला पाहिजे. अंकुशे सरांनी सांगितलं की समाजामध्ये 30% लोक हे दारूच्या व्यसनी आहेत.
हो, वरती कन्स्ट्रक्शन. हा नाही, सगळ्याच आहे. त्या खुर्च्या 2-3 घ्यायच्यात आपल्याला.
30%पेक्षा मला वाटते जास्त असतील. काही लोक तंबाखूचे आहेत, काही लोक पुड्या खातात, काही लोक वेगवेगळे व्यसन करतात.
नाही नाही आहे.
तर अशा पद्धतीनं जे समाज व्यसनाधीन आहे ते समाज उन्नती करू शकत नाही, ते समाज पुढं जाऊ शकत नाही, ते समाज दिशादर्शक होऊ शकत नाही.
बोल, तू आता आशीर्वाद देतील
त्याच्यामुळं
आणि मग बाईट घ्यायची.
व्यसनेपासून परावृत्त करणे हाही या शिबिराचा उद्देश आहे.
वाले त्यांची मुलाखत घ्यायची.
माणूस व्यसनारहित कसा झाला पाहिजे हा अतिशय महत्त्वाचा उद्देश, शारीरिक निरोगीपणाचा उद्देश. तसंच आदरणीय डॉक्टर प्रमोद दुथडे साहेब येथे स्वतः आले, त्यांच्या अतिशय अथक प्रयत्नातून हे उपक्रम चालू आहेत. ह्या उपक्रम होण्याच्या अगोदरही त्यांची जनसेवा ही चालूच होती. असा औरंगाबादचा एकही भंतेजी नाही आणि एकही दलित माणूस नाही की जे प्रमोद दुथडे साहेबाची ज्यांनी मदत घेतलेली नाही, ज्यांना मदत झालेली नाही. मग ते आर्थिक असेल, सामाजिक असेल, मानसिक असेल, ज्याही पद्धतीची मदत लागेल ते तिथून प्रत्येकाला मिळत राहते. एवढंच नाही तर त्यांना एक फार चांगला आईवडिलांचा वारसा लाभलेला आहे. त्या माध्यमातून हे सतत पुढच्या पिढीपर्यंत हे जनसेवेचं काम नेण्याचं काम अविरतपणे त्यांच्या माध्यमातून आपण औरंगाबाद शहरवासी हे पाहतो आहे की आज जवळपास 90% विहारामध्ये लोकांच्या मोफत तपासण्या होतात. याच्यामध्ये विविध अडचणी येतात. आर्थिक सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे आर्थिक अडचण आहे. तर आपल्या समाजाला ही अडचण नेहमीच सतावत असते. तर या माध्यमातून आपणही ते अडचण थोडीशी हलकी करण्यासाठी आपण हातभार लावावा. मागच्या वेळेला आपण पाहतो जवळपास 4,500 रुपये आपल्या विहारामधून त्यांना देणगी रूपात मिळालेले आहेत. अजूनही मिळतील, अजूनही मिळत राहो. ज्याला ज्या प्रकारे संधी मिळेल, ज्या प्रकारे ज्याला योगदान देता येईल त्या प्रकारे त्यांनी योगदान द्यायचं. आज विशेष म्हणजे आता तपासणी चालू होणार आहे, त्याच्यामुळे मी आपला जास्त वेळ न घेता आपल्या सर्व डॉक्टर्सचे, त्यांच्या टीमचे आभार व्यक्त करून आमच्या सातारावासियातील जनतेला आपल्या बुद्धीचा, आपल्या कौशल्याचा लाभ व्हावा ही अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.
या ठिकाणी पाली परीक्षा इथे संपन्न होणार आहे. नाही, काय या ठिकाणी पालीची परीक्षा आयोजित करण्यात येत आहे. महाराष्ट्राची सर्व बौद्ध विहार समन्वयक समिती नागपूरच्या वतीने परीक्षा संपन्न होत आहे. त्या परीक्षेची माहिती पाटील सर देतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी परीक्षा होते बस, ठीक आहे. ठीक आहे, परीक्षा लगेच सुरू होत आहे. आणि हां, या तत्पूर्वी ओपीडीच्या तत्पूर्वी सरांचा एक बाईट होणार आहे. तुमचा बाईट आणि अध्यक्षाचा बाईट होणार आहे. चॅनलवाले आलेले आहेत. आणि चारिकामधून 3 कुटुंब आले का 4?
तीन कुटुंब, तिन्ही कुटुंबांनी हा तुम्हाला काय वाटतं चारिकेच्या संदर्भात? भिक्षू तुमच्याकडे आले भिक्षा मागण्यासाठी, चारिका देण्यासाठी, पिंडपातासाठी, तर तुम्हाला काय त्या विषयाच्या अनुषंगाने बोलता येईल तेवढं तुम्हाला जे जे वाटतं तुम्ही तुमच्या अनुभवानुसार बोलायचं आहे. कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद सर्वांचे, पुनश्च सगळ्यांचे आभार मानतो आणि भंतेचा आशीर्वाद होईल आणि कार्यक्रम आपला संपेल.